तर नमस्कार पब्लिक, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलच्या व्लॉगमध्ये. तर तुम्ही असंच आपल्या यूट्यूब चॅनलला सपोर्ट करताय आणि असेच रोज नवनवीन व्हिडिओ पाहताय आणि व्हिडिओ पाहून मला सुद्धा सपोर्ट करताय, तर असा सपोर्ट राहू द्या.
रुको जरा, सबर करो.
तर तुम्ही म्हणशाल आज सगळे सगळे सोबत कुठे निघाले आणि आज काय नवीन विषय? तर नवीन विषय असा होता, आपण चाललो होतो शिवण्या साईट आणि त्या ठिकाणी आपल्याला एका दुकानची ॲड होती आणि ती ॲड वगैरे शूट करून यायची होती आपल्याला. मग काय आम्ही सर्व निघालो ॲड शूट करण्यासाठी आणि ॲडसाठी आजचे कलाकार मधू मामा, अ, सन्माननीय कचका परिवाराचे अध्यक्ष व तसेच अ, सुप्रसिद्ध महाराष्ट्र भूषण अ, सिल्लोडचे र-, रील स्टार, इंस्टाग्रामवर, अ, सदैव रोज एक नवनवीन व्हिडिओ कॉमेडी टाकत असता व तसेच माझ्यासमोर माझ्या गाडी हाणण्यास योगदान प्राप्त करणारे, अ, आमचे एडिटर रमेश भाऊ, अ, हे पण आज सोबत होते, म्हणजे तेच कायम सोबत राहता पण ते आज आपल्या गाडीवर होते. व तसेच, अ, दया, ह्या दयाची भ-, भरपूर जणांना, अ, त्याच्या आवाजावर जास्त प्रेम आहे म्हणे, कारण त्याचा आवाज काहीतरी वेगळा असतो. तर मग काय आम्ही निघालो रस्त्याने. तर, अ, तसेच रस्त्याने जात असताना मधू मामा व रमेश व दयानंद यांना यांचे फॅन भेटले होते. तर बघा ते चालता चालताच डायरेक्ट चालू गाडीवर त्यांची सेल्फी घेण्यात उत्सुकता होती त्यांची. मग काय त्यांनी सेल्फी वगैरे घेतली आणि व्हिडिओ वगैरे काढत होते. तर रमेश भाऊ आणि मधू मामा त्यांनाही, अ, त्या व्हिडिओमध्ये ते हातवर करत होते. पर आम्ही त्यांना सांगितलं की बा रस्त्याच्या एका कडेला तुम्ही थांबून घ्या, फोटो वगैरे काढून घ्या. मग तसेच आम्ही एका साईडला उभे राहून घेतलं होतं, फोटो वगैरे काढून झाले आणि मग निघालो डायरेक्ट आपण आपल्या कामाच्या ठिकाणी. आणि आपल्याला आता थोडासा अर्जंट कॉल आला होता तिकून, म्हणे भाऊ तुम्ही अजूनपर्यंत पोहोचले नाही. मग काय आम्ही निघालो एकदम फास्टमध्ये आणि डायरेक्ट दुकानावर पोहोचायचं होतं आता. मग काय फायनली आपण, अ, शिवण्याजवळजवळ पोहोचलोच होतं. तर हे ठिकाण कुठलं आहे, जर तुम्ही एखाद्यानं जर शिवना साईट हा व्हिडिओ पाहिला असेल तर तुम्ही कमेंटमध्ये सांगा हे ठिकाण तुम्ही पाहिलेले आहे का, व तुम्ही हा व्हिडिओ कुठून पाहिला ते सुद्धा कमेंटमध्ये सांगा. तर आपण रोडच्या साईडला गाडी लावली होती आणि इथं एक आधी श-, एक सीन शूट करून घ्यावा लागतो, कारण ब-, अ, की बा आधी एक कॉमेडी शूट करावा लागतो तरच आपण दुकानावर जातो, कारण डायरेक्ट ही दुकानची ॲड आपण करत नसतो. आधी काहीतरी दोन पाच मिनटं सेकंद आप एक कॉमेडी शूट घेत असतो आपण. मग काय, अ, आजचे, अ, रोल होते मधू मामा आणि रमेश भाऊ आणि दयानंद सर. तर मधू मामाचं म्हणणं होतं की बा आमच्या व्हिडिओला सबस्क्राईब करा व असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा. आता आम्ही पोहोचलो खाली वावरात आणि आता व्हिडिओ शूट करायचा आहे, बघू कशा प्रकारे व्हिडिओ शूट होतो. तर हे कोण उभा राहिलं होतं, याला म्हटलं चाल भाऊ पुढं, अर्जंट व्हिडिओ शूट करायचा आहे आणि अर्जंट जायचं आहे आपल्याला, कारण समोरचे मालक यांचा आतापर्यंत तीन चार वेळेस कॉल लिहून झालेला आहे. तर हे बघा इथं किती भारी निसर्ग होता आणि या शेतकऱ्याचं पण एकदम भारीच असन. हा त्याच्या शेतातून हा रस्ता गेलेला आहे आणि हे ठिकाण एकदम भारी होतं बरं का. तर या ठिकाणी आपल्याला रील शूट करण्यासाठी बी एकदम आनंद आला. तर बघू आता रील्स तुम्ही बघा कशा प्रकारे शूट होते.
हे बी काही टेन्शन घ्यायची गोष्ट आहे का मामा? बा मी शिवण्याला गेलो आणि दोन स्टीलने बनेल कडक धडक टोकन यंत्र आणले, आठ एकर पुरे सायबीन बिन मका बी पुरे टोकन यंत्रणा पेरली. चला तुम्हाला घेऊन देतो मी, चला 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 माय.
तर आपण स्टार्टिंगचा एक पाच ते दहा सेकंदाचा एक व्हिडिओ शूट करून आपण निघालो आता डायरेक्ट त्या दुकानच्या साईडनी. तर बघू आता त्यांनी आपल्याला सांगितलं शिवण्यामध्ये एक बसस्टँड आहे, त्या बसस्टँडच्या समोरच त्या बसस्टँड ठिकाणी तुम्ही विचारा आणि आमचं दुकान तुम्हाला नक्कीच कोणी कोणी ॲड्रेस सांगेल. तर आम्ही दुकानावर पोहोचलो. तर सर्वप्रथम आपल्याला पहिले सेटनी चहा वगैरे, मग चहा पाणी घेऊन आता डायरेक्ट, कारण आधीच टाईम झालेला होता, चहा घेऊ पिऊन घेऊ म्हटलं एकदा निवांतमध्ये, कारण फार दुरून आलो तो. सिल्लोड आणि शिवना भरपूर अंतर, जवळपास पंचवीस एक किलोमीटरचा अंतर एक अंदाज, लगभग कन्फर्म काही जास्त माहीत नसल्या कारणामुळे. पण आम्ही पोहोचताच व रील शूट करण्यासाठी आम्ही सेटअप सुरू केलाच होता. तर रमेश भाऊ आणि मधू मामाचे यांचे फॅन मोठ्या प्रमाणात गर्दी होण्याचे चान्सेस, भरपूर लोक जमा झाले होते. तर त्यांना पण ॲडमच्या शूटमध्ये घेऊन टाकलं होतं, पण ते पण मधू मामासोबत फोटो वगैरे काढण्यात आले. पण झाली अशी पांगाडी, आमचा सत्कार वगैरे झाला. पण पहिल्यांदा सत्कार केलेले रुमाल हे आयुष्यात माझ्यासाठी कुठेतरी ते योग्य दरात कामा आले. तर सत्कार वगैरे झाला आणि आम्ही घरी निघालो होतो. भरपूर लांब पोहोचलो होतो, जवळजवळ सिल्लोडजवळ पोहोचलो होतो. पण आपल्या चेतक गाडीत चार्जिंग कमी असल्या कारणामुळे आपण तिथं चार्जिंग केली नव्हती, कारण आपल्याला अर्जंटसुद्धा पुन्हा ऑफिसवर यायचं होतं, कारण सिल्लोडलासुद्धा एक रील शूट होती. तर आपण ते रुमाल एकाला एक बांधून आणि तसेच आपले रमेश भाऊ हे उलटे बसून त्यांनी ते रुमाल हातात धरून आणि समोर एच एफ गाडी आणि दयानंद ही गाडी आणण्यास सक्षम होते. मग काय आपण गाडी ही लावली रस्त्याने आणि निघालो सणाना वीस ते पंचवीसच्या स्पीडने, कारण जास्त काही स्पीडने गेलो नाही. जर जास्त स्पीडने गेलो असतो तर अन्यथा काहीही घडू शकलं असतं. त्या कारणामुळे त्यांनाही सांगितलं हळूहळू गाडी घ्या. तर बघूया आता आपण कशा प्रकारे आम्ही जाणार. बघा व्हिडिओ शेवट.